नमस्कार मंडळी. प्रयागराजचा महाकुंभ हा सध्या अवघ्या जगाच्या चर्चेचा विषय आहे. आज पौष अमावास्या, कुंभ कालखंडातील एक महत्त्वाचा दिवस. त्या निमित्ताने आज आपण पंचांगकर्त्याच्या भूमिकेतून या पर्वणीकडे एक दृष्टिक्षेप टाकूया. आपण फक्त एका सोप्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया. कुंभमेळ्याचा काळ कसा ठरवतात? हा एक कालखंड आहे, मुहूर्ताची वेळ नव्हे. गंगा स्नान किंवा इतर धार्मिक कार्यासाठी त्या कालखंडातील काही दिवस किंवा ठराविक वेळा योग्य आहेत असं मानलं जातं. पण इथे आपण फक्त त्या संपूर्ण कालखंडाचाच विचार करणार आहोत. बरेच वर्षापूर्वी एका इंग्रजी गव्हर्नरने पण्डित मदन मोहन मालवीय यांना विचारलं की एवढे सगळे लोक कुंभमेळ्याकरता त्या ठराविक दिवसांमध्येच कसे जमा होतात? त्या हाताशी स्मार्टफोन नाही आणि भोवती प्रसारमाध्यमं नाहीत. अशा परिस्थितीत फारशी न शिकलेली मंडळी ठराविक वेळी प्रयागराजच्या संगमावर कशी उगवत होती? उत्तर साधं आहे, पंचांगाचं बोट धरून. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघितलंय की आपलं पंचांग विजिविक आहे. आकाशात काय दिसतं तेच पंचांगात असतं. पौर्णिमेला चंद्रबिंब संपूर्ण दिसतं, अमावास्येला चंद्र गायब होतो. सूर्य मकर राशीत प्रवेश कधी करणार हे पण ढोबळमानाने कळू शकतं आकाशाकडे एक नजर टाकली तर. रात्रीच्या आकाशाकडे कधीतरी बघितलं अधूनमधून तर थोड्या ठळक ताऱ्यांची ओळख होते आणि त्याचा अंदाज येतो. पंचांग बघून त्याची खात्री करून घेता येते. पौष पौर्णिमेच्या दिवशी कुंभमेळा सुरू होतो. महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजे माघ अमावास्येच्या दोन दिवस आधी संपतो. पौष महिन्यात मकर संक्रांत असते. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. बुध आणि शुक्रासारखे आंतरग्रह सूर्याच्या जवळपास असतातच. या सगळ्या गोष्टी आपल्याला आकाशात स्पष्ट दिसतात. त्यात फक्त आणखी एका ग्रहाचा पत्ता मिळवला की कुंभाचा कालखंड ठरतो. गुरु वृषभ राशीत असतो तेव्हा प्रयागराजचा महाकुंभ घडतो आणि गुरुची सूर्याभोवतीची एक प्रदक्षिणा बारा वर्षांची असल्या कारणाने महाकुंभ हा बारा वर्षांनी एकदा येतो. अशाच प्रकारे गुरु सिंह राशीत असताना नाशिकचा आणि उज्जैनचा अर्धकुंभ मेळा होतो. नाशिकचा मेळा सूर्य सिंह राशीत असताना, तर उज्जैनचा मेळा सूर्य मेष राशीत असताना म्हणजे साधारणपणे चैत्र महिन्यात होतो. हरिद्वारचा मेळा गुरु कुंभ राशीत आणि सूर्य मेष राशीत असताना होतो. फारसे कठीण नाही आहे ना हे. या प्रकारात कुठल्या सरकारच्या आदेशाची किंवा धर्मगुरूच्या फतव्याची मुळीच जरूर नाही, कारण आकाशातल्या ज्योती अशा कुठल्या हुकमांशिवायच फिरत असतात. खरं आहे ना?
आता जरा वेगळ्या भूमिकेतून या मेळ्याचा विचार करा. बेल्जियमचा अर्थतज्ञ पॉल बायरोक याने विविध देशांच्या अर्थकारणाचा अभ्यास करून एकोणीसशे सत्तर ऐंशी मध्ये असा निष्कर्ष काढला होता की पानिपतच्या लढाईच्या आधी जवळपास सतराशे पन्नास वर्ष म्हणजे इसवी सन शून्य ते सतराशे पन्नास भारताचं जी डी पी हे जगाच्या जी डी पीच्या चक्क एक तृतीयांश होतं, तेहतीस टक्के होतं. साहेबाने लुटून पोबारा केला तेव्हा ते फक्त चार टक्के इतकं उरलं होतं. काही खवचट मंडळींना पॉल बायरोकचे हे निष्कर्ष पटले नाहीत, म्हणून त्यांनी पुढे वीस वर्षांनी एक मोठं कमिशन, एक मोठा आयोग नेमून याच प्रश्नाचा पुन्हा उहापोह केला. स्कॉटलंडचा एक अर्थतज्ञ अँगस मॅडिसन हा त्या समितीचा मुख्य होता. त्याने या गोष्टीची खातरजमा केली आणि तेच सांगितलं. आता कल्पना करा, एखाद्या चांगल्या कॅलेंडरच्या शिवाय खात्रीलायक तऱ्हेने मोठा व्यापार करता येईल का? कारण दहा टाळकी एकत्र आल्याशिवाय व्यापार होणार नाही ना. असो, थोडक्यात सांगायचं तर कुंभमेळा म्हणजे ग्रहगोल कॅलेंडरमध्ये एंटर केलेली एक अपॉइंटमेंट. त्याचं इन्व्हिटेशन करोडो लोकांना, भाविकांना, व्यापाऱ्यांना, साधूंना, गुरु शिष्यांना आपोआपच जातं. आणि त्याचं फळ कुंभा तुझा लाभ कसा, ज्याला जसा हवा तसा. आज पौष अमावास्या, कुंभ कालखंडातील एक महत्त्वाचा दिवस. आजच्या दिवशी हे निरूपण ऐकून कुंभमेळ्यात भाग घेतल्याचं थोडं तरी पुण्य तुम्हा आम्हा सर्वांनाच लाभेल अशी आशा आहे. हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. धन्यवाद.